ज्या विधानसभांनी चांगली कामगिरी केली त्यांचा आपण उल्लेख केला आणि जे जिल्हे त्या ठिकाणी संघटनात्मक जिल्हे म्हणून चांगलं काम ज्यांनी केलं, शहरी विषयाचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये ज्यांनी चांगलं काम, ज्यांनी शहाण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के ध्येयपूर्ती केलेली आहे आणि धुळे शहर जिल्हा
कुठला जिल्हा? धुळे शहर जिल्ह्यात झालाय.
शहाण्णव टक्के ध्येयपूर्ती केले त्यांनी, सत्तावन्न हजाराचं त्यांचं टार्गेट होतं.
कार्यशाळा आहे, जे बॅचवाले आहे त्यांनी बसून जा, जे बॅचवाले आहे त्यांनी बाहेर थांबा. मित्रांनो, जेवताना बोलू आपण. जे बॅचवाले आहे त्यांनी बसून जा बेटा, जे बॅचवाले आहे तिकडे आरामात शांतपणे बसलेला, आम्ही येतो तिकडे.
त्यामध्ये एक नंबरला जो जिल्हा आहे तो धुळे ग्रामीण जिल्हा, ज्यांनी एक बासष्ट टक्के ध्येयपूर्ती केले, एक लाख ऐंशी हजार.
बावनकुळे साहेब, मुंडे मुंडे आणि धस यांची आपल्या निवासस्थानी चर्चा झाली, काय सांगाल?
काय बोललो आता संभाजीनगरला बोललो आहे, सर्वांना बोललो आहे.
मुंडे आणि धस नाही आमच्याकडे नाही.
विरोधक विरोधक म्हणतायत की धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न करताय भाजप.
मी आत्ता संपूर्ण सकाळच्या प्रेसमध्ये सांगितलं.
सर, शिवसेनेत ठाकरे गटातून अनेक अनेक जण बाहेर पडताना पाहायला मिळत आहे. भास्कर जाधव यांनी पण आज खंत व्यक्त केलेली आहे की
त्याबद्दलही मी आत्ता त्याबद्दल संभाजीनगरला बोललो आहे.
एकनाथ शिंदे म्हणताय मला हलक्यात घेऊ नका, असा इशारा थेट एकनाथ शिंदेंनी दिला आहे.
मी सध्या मी माननीय अ, एकनाथ शिंदे साहेबांचं काय बोलले ते अजून अ, बघतो आणि मग त्याच्यावर बोलतो.
संतोष देशमुख हत्येचे पुरावे नसल्याचा दावा आहे असं मनोज जरांगे
मनोज जरांगेचं उत्तर अ, आमचे कार्यकर्त्यांनी दिलं आहे.
संजय राऊत म्हणतात की अमित शहांना एकनाथ शिंदेंनी पक्ष चालवायला दिलेला आहे.
Maharashtra सध्या ऐकत नाही.
हे घ्या, हे घ्या.
हॅलो.